अंशतः आनंदाने शिक्षकाला सर्वांना माझा जय महाराष्ट्र आज महाराष्ट्राचे कुटुंबप्रमुख सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब राज्याचे कर्तव्याध्यक्ष शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब काल सहा तारखेला माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षेखाली सह्याद्री गुरु इथं शिक्षक समग्र शिक्षक अप्पा त्रुटी आणि पटसंख्या आणि पेन्शन या संदर्भामध्ये बैठक झाली या बैठकीमध्ये विधान परिषद आमदार व सर्व संघटित माननीय राठे काका होते सर्व शिक्षक समन्वय संघातले जे पदाधिकारी होते ते होते आणि तिथे एक पॉझिटिव्ह थिंकी चर्चा झाली आणि आज माननीय माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तात्काळ आयुक्ताला फोन लावून आज संध्याकाळपर्यंत चपाड त्रुटी पटसंख्या संदर्भातली जी माहिती वित्त विभागाला माहिती द्या तात्काळ संध्याकाळपर्यंत मंत्रालयामध्ये पोहोच झाले पाहिजे पुढच्या आठवड्यामध्ये शंभर टक्के हा विषय कॅबिनेट येथे येणार आहे कुणीही काळजी करू नका आपलं सरकार भक्कम सरकार आहे देणारं सरकार आहे दे त्याच्यामुळे कुणीही कुठला विचार करू नका आंदोलनाची दिशा ठरवताना काळजी घेतली पाहिजे की शासनाच्या विरोधात कुठलंही स्टेटमेंट करू नका लवकरच शासन निर्णय ह्या महिन्यामध्ये आपण करूया